तालुक्यातील जवळा येथे वरद लक्ष्मी ज्वेलर्सचे शटर तोडून पाच ते सात चोरट्यांनी पावणे दोन लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. त्यामुळे परिसरात एकच खळबळ माजली आहे. हा सर्व चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे.
जवळा ग्रामपंचायत जवळ असलेल्या शिवानंद कतले यांच्या मालकीच्या वरद लक्ष्मी ज्वेलर्स हे दुकान ते रात्री नऊच्या सुमारास बंद करून घरी गेले होते. मध्यरात्री पाच ते सहा चोरट्यांनी फिर्यादी शिवानंद कतले यांच्या वरद लक्ष्मी ज्वेलर्स दुकानाचे शटर तोडून आत प्रवेश केला व दुकानातील सोन्याचे मुरणी पाकिट, नताचा बॉक्स, चांदीचे पैंजण, जोडवे व रोख बारा हजार रुपये असा एकूण एक लाख त्र्याहत्तर रुपयांचा ऐवज लंपास केला. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सहा चोरटे कैद झाले आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात सहा चोरटे दिसत असून परंतु फिर्यादीमध्ये मात्र एकच चोरटा दाखवण्यात आला आहे. घटनास्थळी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले आहे. यानंतर उपविभागीय अधिकारी सुदर्शन मुंडे यांनी भेट दिली. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल चव्हाण हे करत आहेत.
मी शिवानंद सुभाष कतले, मुक्काम पोस्ट जवळा, तालुका जामखेड. जवळा या गावी आमचं वरद लक्ष्मी ज्वेलर्स या नावाने आमचं सोन्याचं दुकान आहे. तर ते नऊ नऊ तारीख संध्याकाळी साधारण आमच्या शेजारचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दोन एकावन्न टाईम दाखवते. तर ते आमच्या शेजारचे दोन कुलूप पूर्ण तोडून काढले आणि जे सेंटर लॉक जे आहे, सेंटर लॉक असं टायमिंग उचकटून काढले. आणि त्यानंतर एक आतमध्ये फर्निचरला अटॅच काचा दार होतं, काचा दार तोडून पण आतमध्ये आले. मग ते आम्ही सकाळी शेजारच्यांचा मला निरोप आला, मी स्वतः पाहण्यासाठी आलो. आमच्या गावातील पोलीस पाटील कां कांतीलाल वाळुंजकर यांना खबर दिली. त्यांनी जामखेडला खबर देऊन एक दहाच्या दहा दरम्यान यादव साहेबांना ती डिपार्टमेंटची गाडी जवळ्यात आली. मग त्यांच्या समक्ष आम्ही दुकानच्या शटरमध्ये आत दुकानामध्ये जाऊन प्रत्यक्ष स्पॉट पाहणी केली, काय झालं काय नाही. मग त्या निदर्शनात माझे सोन्या चांदीचे जे चार ड्रावर आहेत पूर्ण सगळे रिकामे झाले. त्यानंतर मोरण्याचे चार पाच पाकिट, पाच पाकिट मोरण्याचे, त्यामध्ये एक सोन्याच्या नताचा बॉक्स होता आणि एक साधारण एक बारा तेरा हजार दरम्यान रोख रक्कम असं मिळून माझ्या दुकानातला माल सर्व गेलेला आहे. तर मी सदर जामखेडमध्ये येऊन जामखेड पोलीस स्टेशनला सदर तक्रारची नोंद केली एफ I R फाडलं वगैरे. तर लवकरात लवकर जामखेड पोलीस स्टेशननी माझ्या झालेला तपास लावा आणि मला सहकार्य करावं, हीच माझी विनंती.
प्रतिनिधी अविनाश बोदले सह कॅमेरामन रोहित राजगुरू, Vishwa Darshan News, जामखेड.